चारो धाम श्री हनुमान पालखी नागपूर ते पंढरपूर पायदळ वारीची कारंजात सेवाधारीच्या वतीने वारकऱ्याची केली सेवा. जून दहा रोजी संध्याकाळी सात वाजता कारंजातील टिळक रोड येथील स्टोर लाईन येथील हरिभक्त श्री मधुकर रावजी मापारी परिवारच्या वतीने तसेच हरिभक्त श्री भगवानदास केमवानी यांच्या संयुक्त मार्गदर्शनात तसेच नामदेव मंदिराचे व्यवस्थापक अध्यक्ष तथा सर्व पदाधिकारी सदस्य आदी समाजसेवा वतीने चारो धाम श्री हनुमान पालखी नागपूर येथून श्री क्षेत्र पंढरपूर येथे पायदळ वारी हर वर्षीप्रमाणे यावर्षी चौऱ्याहत्तर वर्षी कारंजा शहरात आगमन होता सेवाधारी मंडळाच्या वतीने त्यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी भजन कीर्तन व भोजनाचा व श्री हनुमान मंदिर शिवाजीनगर येथे विश्रांतीचा व्यवस्था करून वारकऱ्याची सेवा ही खरी मानवसेवा असून हीच ईश्वर सेवा आहे असे मत श्री भगवानदास खेमवानी अशी मत व्यक्त करून पुढील प्रवासाच्या शुभेच्छा देत दुसऱ्या दिवशी ही पालखी श्री क्षेत्र पंढरपूरला रवाना झाली. पाहुया पालखी सोहळ्यात भक्तिमय भजन कीर्तनाचे काही टिपलेले दृश्य पाहुया. Karanja Asmita News करिता महेंद्र गुप्ता, मुख्य संपादक.
श्री संत नामदेव महाराज की जय. दरवर्षीप्रमाणे यंदाही कारंजा शहरमध्ये श्री नामदेव महाराज हरिभक्त परायण श्री मधुभाऊ मापारे इथं नागपूरमधून श्री नागपूरकर बारोधाम श्री हनुमान जयंती पालखी जे निघाली आहे वर्ष चौऱ्याहत्तर, हे दरवर्षी आपले कारंजा नगरीत येते आणि कारंजा नगरीत आल्यानंतर आम्ही सर्व कारंजा वासीवाले त्याचे हार्दिक स्वागत करतो. तर अशी सेवा मधुभाऊ मापारच्या हाताने दरवर्षी घरच्या आहे, ही चरणी प्रार्थना. आता मधु मापाराच्या इथं पालखी आलेली आहे, त्याचा इथं महाप्रसादाचा कार्यक्रम आहे. सर्व वारकरी आनंदाने महाप्रसाद घेईल आणि तिथं त्याचा मुक्काम आहे शिवाजीनगरमध्ये, ते तिथं त्याचा मुक्काम राहील. बोलो पंढरीनाथ भगवान की, पवनपुत्र हनुमान की जय.
विठ्ठल.